आजपर्यंत तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या खाल्ल्या असेल, मग तिळाची असेल, शेंगदाण्याची असेल किंवा मग कारळाची असेल, पण आज आपण बनवणार आहोत बहुगुणकारी कढीपत्ता चटणी. नमस्कार, मी सोनाली, नेस्ट क्वीन्स रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत कढीपत्ता चटणी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कढीपत्ता चटणी बनवण्यासाठी आपल्याला भरपूर असा कढीपत्ता लागणार आहे. तर सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे सहज मार्केटमध्ये तुम्हाला ताजा कढीपत्ता मिळून जाईल. मोठ्या बाउलमध्ये मी कढीपत्त्याचे सगळे पाने काढून घेत आहे. कढीपत्ता हा केसांसाठी, डोळ्यांसाठी बहुगुणकारी आहे, त्यामुळेच कढीपत्ता हा आपल्या रोजच्या आहारामध्ये असणं गरजेचं आहे. कढीपत्त्याची सगळी पानं माझी काढून झालेली आहेत. तर अर्धा बाउल भरून कढीपत्ता मी इथे घेतलेला आहे. कढीपत्ता मी इथे 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे. तर आता कढीपत्ता स्वच्छ धुवून झाला की एका चाळणीमध्ये ठेवायचा, म्हणजे त्यामधले सगळं पाणी निथळून जाईल. कढीपत्ता आता पाणी नितळण्यासाठी बाजूला ठेवून देऊया आणि चटणीसाठी लागणारे पुढचं साहित्य पाहूया. चटणीसाठी लागणारे बाकीचे साहित्य आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक कढई घेतली, त्यामध्ये 1 चमचा तेलाचा घातला व 2 चमचे शेंगदाणे घातले. शेंगदाणे आपल्याला खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आता 1-2 मिनिटं रंग बदलेपर्यंत परतून घेतले. आता ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे काढून घेतले. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे उडदाची डाळ घालायची आहे. जर तुम्हाला उडदाची डाळ आवडत नसेल तर तुम्ही याऐवजी मुगाची डाळ देखील वापरू शकता. मुगाची डाळ देखील आपल्याला 2-3 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा रंग बदलला आहे. आता मी उडदाची डाळ काढून घेते. 2 चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ते आपल्याला खरपूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. हरभऱ्याची डाळ देखील आपल्याला 1-2 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे व काढून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ काढून झाली. आता खोबऱ्याचा किस घालायचा आहे. तर खोबऱ्याचा किस इथे मी किसणीने किसून घेतलेला आहे आणि यामध्ये मी तेल घालणार नाही आहे, कारण खोबऱ्याला स्वतःचंच तेल असतं. चांगलं परतून झालं, आता त्याला काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा परत मी तेल घातलेलं आहे. यामध्येच आपल्याला जिरे घालायचे आहे. तर इथे मी 1 चमचा जिरे घेतलेले आहे. जिरे चांगली फुलेपर्यंत परतून घेतली. आता यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या घातल्या. पाकळ्या देखील जिऱ्यासोबत परतून घेतल्या. आता आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. सगळे पदार्थ परतून घेतल्यामुळे चटणी आपली 1-2 महिने आरामात टिकते. बाकी सगळे पदार्थ परतून झाले. आता यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता परतायला आपल्याला इथं जरा जास्त वेळ लागतो. आता 3-4 मिनटं मी कढीपत्ता परतत होते. आता कढीपत्ता परतून झाला आहे, तर तुम्ही पाहू शकता कुरकुरीत असा कढीपत्ता परतून झाला आहे. तर याला आपण आता काढून घ्यायचा आहे. चटणीसाठी आपले सगळे पदार्थ तयार झालेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये परतून घेतलेले आपले सगळे पदार्थ घालायचे.
सगळे पदार्थ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण परतून घेतलेला कढीपत्ता घालायचा आहे. पत्ता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर यामध्ये सगळ्यात पहिलं मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यामध्येच 1 चमचा आमचूर पावडर घातलेला आहे. तर लाल तिखट तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. चटणी करताना मोठं मिक्सरचं भांडं यूज करा, म्हणजे चटणी तुमची लवकर होईल. तर तुम्ही पाहू शकता चटणी आपली इथं तयार झालेली आहे. चविष्ट अशी बहुगुणकारी कढीपत्ता चटणी आपली इथे तयार झाली. आता ही खायची कशासोबत, तर तुम्ही भातासोबत खाऊ शकता तेल टाकून, त्यानंतर दह्यासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अशीच एक नवीन रेसिपी घेऊन हजर राहील. तोपर्यंत नमस्कार.